मी पंजाब की नागपूर भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे तीस एप्रिल एक दोन तीन मे च्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे गारपीट होणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या पिकाची काळजी घ्या कारण की तीस तीस एप्रिल एक दोन मे एक दोन तीनच्या दरम्यान तुमच्या नागपूर भागामध्ये पूर्व विदर्भामध्ये चांगला गारपिटीसह वार वादळीसह पाऊस पडणार आहे म्हणून तुम्ही हा अंदाज लक्षात घ्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज येत आहे आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये पाऊस पडणार आहे तेलंगणाला पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे जे कर्नाटकच्या सीमालगतचे जे भाग आहेत म्हणजे उमार्गा झालं नांदेड झालं त्याच्यानंतर धर्माबाद झालं त्याच्यानंतर धाराशिव जत मंगसुर या भागामध्ये पावसाचं सत्र ह्या पाच सहा दिवस चालूच राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांचा कांदा असेल ज्यांच्या वीडभट्ट्या असतील ज्यांचा गहू असेल तुम्ही काय करा तीस तारखेपर्यंत त्या तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये एक मे पासून राज्यात वातावरण खराब होणार आहे म्हणून अंदाज लक्षायचा सांगायचं झालं तर मधल्या याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रात देखील एक मे एक दोन तीनच्या दरम्यान एक पावसाची शक्यता आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एक दोन तीनच्या दरम्यान पावसाची शक्यता असल्यामुळे त्यांनी हे देखील आत्ताच पूर्वकल्पना म्हणून अंदाज लक्षात द्यायचा पण नागपूरकडल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो योगायोगानं मी तुमच्या भागाकडे आहे म्हणून तुम्हाला सांगतो तीस एप्रिलपासून एक दोन तीनच्या दरम्यान तुमच्या भागाकडे वादळी वाऱ्यासह चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया गारपीट होणार आहे म्हणून तुम्ही तुमचा पिकाची काळजी घ्या अचानक बदल झाला तर लगेच एक उद्या मेसेज दिला जाईल धन्यवाद